कधी कधी नशीब फार मोठं असतं, बलवंतर असतं आणि माझं नशीब बलवंतर आहे म्हणून मला अशी लेकरं मिळाली, मला माझा साथ मिळाला. या पोरग्याला आता उलट्या होत्या आणि आता तो गोळी घेऊन आलाय आणि काय नाचतो बघा भिंगरीसारखा. आणि हा आमचा दुसरा पोरगा. मग यांच्यामुळे आज मी ते उभा आहे. कृपया एकदा माझ्या साजासाठी टाळ्या वाजवायला पाहिजे. तर मी कायम सांगतो, तळ कोकणातली जी अजून कलगीतुरा आहे, जी वयस्कर माणसं आहेत त्यांना शक्यतो माहिती आहे. आणि तसंच आता यांचं मला म्हणायचं होतं, ह्यांना मला बोलायचं आहे लांबोरे हा साल्या, साला म्हणायचं आहे मला. बघा साला म्हणायचं आहे, हरकत नाही. गाण्यामध्ये हिंदी शब्द नसावेत हा मी त्यांना बोललोय, पण त्यांना आता शिवीच द्यायची तर मी करणार काय? तर या ठिकाणी कुमारी नित्या दत्ताराम चिनकटे या माझ्या छोट्याशा लेकीकडून 300 रुपये आले. तर मला डायरेक्ट यांना शिवी द्यायची आहे, साल्या म्हणायचं आहे. आता मला वाटत नाही कुठली गवळण कृष्णाला साल्या म्हणली असेल. तुम्ही सांगा, यांचा जर कवी लय मोठा शान आहे ना, लय कवीला कळतंय, तर कुठली गवळण ह्या कृष्णाला साल्या बोलली? आणि साल्या म्हणजे काय? तर बाबा ते पटवून देतात की मेवना. काय संबंध गवळणी मेवना बोलण्याचा त्याला? सगळ्या प्रेमिका बघा, यांचं कवी बघा किती महान आहेत. तर हे जे पुजलेत नाही नी, हे खुळं आणि त्याच्यावर तर दूध खुळं आणि त्यांचं कौतुक आम्ही करायचं बघा. आणि वर आणि वर आणि वर सांगतात की म्हणतात काय का धक धक होत हा नंदलाला हरामी साला नाही राहिलाय कधी हा मानात. हा कवी बघा, यांचा कवी श्री कृष्ण गोकुळात कधी अपमानात राहिला हो? कधी अपमानात राहिला? तो मानातच राहिला. पण ह्यांना मला म्हणायचं आहे की हा विकास लांबोरे साला आहे, हा कधी मानात राहत नाही. आणि टाकला कुणावर? कृष्णावर. हिंदू धर्मरक्षक किंवा बजरंग जर आलं आणि असताना भेटलं ना, यांचं असं सुजवतील ना कवीचं आणि ह्याची की ह्यांना ज्या बोलायच्या गोष्टी आहेत त्या कृष्णाला बोलून दुसऱ्या शायरीला बोलतात. लाज नाही वाटत तुम्हाला आणि तुमच्या कवीला असले शब्द बोलता? आता गंमत बघा, देतोय बघा. मग म्हणतात केळमे माझं गाव, तर काय केलीची आहे मग केळम्याचा आहे, मग काय शब्द जुळत. आणि यांचा मी कौतुक करायचा, यांचा कौतुक करायचा. आता गंमत बघा, हे देतो उत्तर. यांचा गाव सवेनी. आपण कुणाच्या उदाहरणी ठेवत, आपण कुणाच्या वाट्यात जात नाही, वाट्यात जात नाही. आणि आमच्या वाट्यात गेलो फाट्यावरच मारतो, वाट्याच्या फाट्यावर. असं आहे सगळं शब्दांची मर्यादा असेल. अरे नेलं या लुगड पडलंय उघड, चालीला चाल भागाला भाग जाऊन टाका चाल. हा.
अरे नेलय लुगड पडलंय उघड, हे ऐकून घे खणखणीत, पाय पडलाय तुझा ग खाणीत. हा परवा गाणं म्हटलेलं आहे, झाकली मूठ 1.25 लाखाची, आता हलू हलू उघडेल. हा पाय पडलाय तुझा ग घाणीत, काय शिजतय तुझ्या सवेनीत, काय शिजतय तुझ्या सवेनीत असं म्हणायचं नाही तर म्हणाल तुझ्या सवेनीत, सवेनी गाव आहे. हा शब्दांशी आम्हाला काय नाही शिकवायचं शपूरड्यानो. हा अगं नेलय लुगड पडलंय उघड, नेलय लुगड पडलंय उघड, हे ऐकून खणखणीत, पाय पडलाय तुझा ग खाणीत, पाय पडलाय तुझा ग खाणीत, काय शिजतय तुझ्या सवेनीत, पाय पडलाय तुझा ग खाणीत, काय शिजतय तुझ्या सवेनीत.
काय शिजलंय तुझ्या सवेनीत, काय पडलाय तुझ्या गाणीत, काय शिजलंय तुझ्या सवेनीत.
भाग दिलेला आहे. आता माझी गवळण तर व्हायचं पाणी त्याचा सोक लागतो, हे धूर टाकताव ना, हे भाजवळ करताव ना, तर सोक लागतो. या असंच झाला, या असंच असं जे धूर पेटवला नाही आणि नमानात मारुती हनुमान लंकेची लंका जाळाय निघाला, लंका जाळाय निघाला आणि हे पेटवला नाही राजू पाटील सारखा असा माणूस सारखा आला तामझाम घेऊन आणि आपला मारुती निघाला. मुर्दुंग वाजला, मुर्दुंग वाजला, शेपटी माग, त्या शेपटीला असं लोखंडाची सली आणि त्याला वर गोत्या लावलेला. लाईव्ह दाखवायचा ना, the fire on live, the behind of tail Maruti Raya, fire is fire ले भाई. आणि पेटवला, गळींदा टाकला, बोत्या टाकला, बांधला, वर टाकला, राखला, जो लावला कांड पेटवला, बिदम दम दम मुर्दुंग वाजल्याबरोबर मारुती राया पेटला ना, पेटला ना कुठला रावणाचं म्हणून आता करायचं ना वाट. आणि पेटला पेटला नाच नाच आणि अगदी नमानाचा मांडव, त्याच्या बाजूलाच ना वरणीचा गट गवताचा, आयो शेपटी लागली. अरे सगळं म्हणतात खरोखर लंका जळली. आयोजक आला नाही, मारुती राया आमचा पळाला. असं आहे त्या गमतीचा भाग आहे. तर बारी अशी पण होते, पण ह्यांना नाही. ओ लांडा, ओ लांडा, यांची बोलायची यांची स्टाईल मारू मारू, सेम टू सेम मारतो.
काय तर लास्टला म्हणतात, लास्टला जय हिंद जय महाराष्ट्र असं लास्टला त्या म्हणतात. यांनी बोलला की तेव्हा गणपती बाप्पा, गणपती बाप्पा घाबरलं तुम्हाला असलं वराटव. ए यांना गुराकडे गेलो आम्ही पुकार असं मारतो. ए काय म्हटले अरे हे आता इथं पुकार आहे. आणि मला शिकवतात शेवणे. हा तुम्ही स्वतः जरा लिहा राजेश बुवा, जरा थोडा लिहा आणि नंतर मला शिकवा. येडावाकडा का असं ना आपण लिहितो, येडावाकडा का असं ना आपण गातो. तुमचा कसा एक पाय दुसऱ्याचा, पप्पा पप्पाचा पाय आणि दुसरा तुमचा, लंगडं दोघं आणि हे कवी आणि मला शिकवाय येतात, असं म्हणायचं तसं म्हणायचं. आता तपशील बघा काय भाऊगाव बोललोय, चुका फक्त आमच्या पद्धतीने सांगितलं तुम्हाला. आता माझी गवण गातोय, घेऊन टाका. तर एवढासा कृष्ण कुठे गेला आमचा वेदांत, एवढासा, याच्यापेक्षा बारका चोचरा, आणि खेळायला निघाला. तलगला दे झोपाला थेलो बोबडा ना, अग तलगला दे झोपाला थेलो, अग मिळून दोघ दमत चालू, दिव दिवाला लावल्या वल, मी हलू हलू तले न माद फुल. झोपाळा खेळायचा झोपाळा. मी हलू हलू तले न माद फुल, अग तुला झुलवल्या वेल, अग हलू हलू तले न माद फुल, अग तुला झुलवल्या वेल.
हळूहळू करेन माझा फुलं मग तुला झुलवल्यावर. मी हळूहळू करेन माझा फुलं तुला झुलवल्यावर.
आपण दोघ लादे घालू झोपाळ्यावर गंग,
झोपाळ्यावर
प्रेम दिवानी माझी सखी तू उलवू प्रेमाचा लंग,
प्रेमाचा रंग, प्रेमाचा
धरून हात हलवून पाय, धरून हात उलवून पाय, तू मोती मी बलहाय, मी हलू हलू तले न माझ फुल, मी हलू हलू तले न माझ फुल, अग तुला झुलवल्यावर.
मी हळूहळू करेन माझं फुलं मग तुला झुलवल्यावर. मी हळूहळू करेन माझं फुलं मग तुला झुलवल्यावर.
दोघं गंमत चालू, दिव दिवाला लावल्यावर.
मी हळूहळू करेन मागा पुढं तुला झुलवल्यावर. मी हळूहळू करेन मागा पुढं तुला झुलवल्यावर. मी हळूहळू करेन मागा पुढं तुला झुलवल्यावर. मी हळूहळू करेन मागा पुढं तुला झुलवल्यावर.
झोपाळा खेळताय, झोपाळा खेळताय आणि बोबडा म्हणतो, तू बाबा बस, गवळणे बाय बस, मी तुला मागे पुढं करतो, मागे पुढं करतो. ह्यांचं काय होतं माहिती आहे? आपण सरळ गेलो, शिस्तीत गेलो, मी यांना सांगितलेलं आहे, एकच इंजेक्शन द्या. हळूहळू आज सगळ्या बार भरलेलेच आहे. बघू आज किती आहे. कवी कवी म्हणता होता, बघू आज कवी येऊन देत. मी.